चित्रकलेच्या वहीतून श्रीरामाच्या मूर्तीचे विद्यार्थ्यांकडून उत्साहात रेखाटन. प्रतिनिधी मोडनिंब. हिंदू धर्मातील श्री विष्णूंचे अवतार असलेले भगवान श्रीराम यांचे अयोध्या हे जन्मगाव आहे. भारताच्या उत्तर प्रदेश राज्यातील शरयू नदीच्या काठावर वसलेले अयोध्या हे पवित्र तीर्थक्षेत्र आहे. हिंदू धर्मातील राम जन्मभूमीच्या पावन जागेवर बांधलेले हे राम मंदिर आहे. प्राणप्रतिष्ठा हा जैन आणि हिंदू धर्मातील परिचित विधी आहे. या अंतर्गत देवतेची मूर्ती पवित्र केल्यानंतर मंदिरासारखा पवित्र ठिकाणी स्थापित केली जाते. मूर्तीच्या स्थापनेच्या वेळी पुजारी वैदिक मंत्राचा जप दरम्यान अनेक विधी करतात. प्राण या शब्दाचा अर्थ प्राणशक्ती आणि प्रतिष्ठा म्हणजे स्थापना. प्राणप्रतिष्ठा किंवा अभिषेक सोहळा म्हणजे मूर्तीतील प्राणशक्तीला आमंत्रण देणे. 22 जानेवारी रोजी राम मंदिरात प्राण अर्पण करून रामललाच्या मूर्तीत प्राणशक्तीचे आवाहन केले जाईल. मोडनिंब येथील श्रीराम मंदिर दर्शन घेतलं व चित्र बघून विद्यार्थ्यांचे सत्कार करण्यात आले आहेत. तसेच ग्रामपंचायत, पोलीस स्टेशन, पत्रकार, वकील यांनी मुलांना शुभेच्छा दिल्या आहेत. याच निमित्ताने ध्येय चित्रकला क्लासेस मोडनिंब चित्रकार राहुल चंदनकर यांनी मयूर करडुले, अर्जुन नितीन पाटील आणि माधव जाधव या विद्यार्थ्यांना चित्रकलेचे वहीवर अयोध्या नरेश श्रीराम यांचे चित्र रेखाटन करून या मंगलमय दिवसाच्या सर्व भक्तांना शुभेच्छा दिल्या आहेत.